नसून मी काय घेत नाही एकूण रसिक जनो माझा प्रश्न आहे जाही तो जाहीर शाहिरा प्रश्नाची मदत दिलेली आहे रावणाची बाई सोबत काही सध्याच्या गुणयुगात कोणत्या रूपात वर होते तिचं नाव काय बोवा हे सांगायचंय आणि म्हणून मला मित्रांनो शक्तीतुऱ्याचा जो मेन गाभा आहे प्रश्न उत्तराचा शाहिरांचा विषय आहे आणि म्हणून बघा बोवा जो माझ्याकडे एक तुमच्या विषयाच जो भाग आलेला आहे कारण एक आहे परंतु आशयाची उत्तरे आहेत भाग वा व माझ्या वाचनातून गेल्या माझ्याकडे आलेला आहे शाहीरांचा प्रश्न असा आहे की रावणाची बहीण शिव बघा ही कधी उगा कोणत्या रूपात वावरते आणि तिचं नाव काय शाही माझ्याकडे जो तुमचा एक अशय जो प्रश्न तुमचा आहे त्याचा एक माझ्याकडे आशय आलेला आहे नीट लक्ष देऊन ऐका जरा बाहेर काढा आणि ऐका बोवा जो माझ्याकडे असे आलेला आहे माझ्याकडे जो एक भाग माझ्या वाचनात गेला आहे तुमच्या प्रश्नाचं प्रश्नाचा उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय बोवा जर योग्य असेल तर बुवा तर प्रामाणिकपणाने रंगमंचावरती येऊन मान्य करा नसेल तर सादर केला आपल्या झोपाट करत नाही बुवा तिथं निश्चित तुमच्या बोवा तुम्हाला वेगळं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल पण आज जे उत्तर गोवा तुम्हाला देतोय ते जर योग्य असेल गोवा या रसिक राजाचे मी त्याच मान्य करा बघा रावणाची बहिणी शिल्प नका ही सध्याच्या कलियुगामध्ये कोणत्या रूपाने वावरते आणि तिचं नाव का असं शाहीरांचा विषय आहे बघा मित्रांनो लक्ष असावंच की राक्षस कुळाचा नाश होऊ नये राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे शुक्राचार्य दैत्यांचे गुरु राक्षस कुळाचा नाश होऊ नये म्हणून दैत्यांचे गुरु भगवान शुक्राचार्य यांनी शुर्पन केला त्या लंकेतून पळून एका अशा बाळवंट ठिकाणी नेल्यानंतर शंकराचं शिवलिंग स्थापन केलं त्याचं कारण का की त्या शुल्व नकी दैत्यांचा पुढे दैत्यांची पिढी वाढली पाहिजे त्या ठिकाणी कोणताही हिंदू माणूस पोचला नाही पाहिजे आणि म्हणून तिला शुक्राचार्यांनी सौदी अरेबिया मध्ये निघून ठेवलं आणि ते सध्याच्या कलियुगामध्ये बुरखा घालून फिरणारी स्त्री बुरखा घालून बुरखा घालून फिरणारी स्त्री या रूपामध्ये शुल्पलका वावरते आता बुरखा घालून फिरणारी स्त्री ही कोणत्या जातीची आहे कोणत्या धर्माची आहे हे मित्रांनो तुम्हाला काही वेगळं सांगायची गरज नाही हे बोबा माझ्या वाचनातून गेलेलं तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे योग्य असेल तर निश्चित गोवा प्रामाणिकपणाने मान्य करा करावं खरोबर शक्तीपुरा हा शाहिरांनी उत्तर दिलं कारण हा हा कलाकार गोवा जे उत्तर दिलं ते खरोबर योग्य आहे रंगमंचावर योग्य आहे आठ वर्ष या मुंबई रंगमंचावर आठ वर्ष हा प्रश्न विचारतो

Penuh, Bagaimana? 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 Bagaimana?